आजचा आपला उपोषणाचा मुद्दा.
नमस्कार, मी भाऊसाहेब पाटील मुके, दैनिक नवराष्ट्र तालुका प्रतिनिधी, परतूर. पत्रकार असल्याकारणानं परतूरमधल्या अनेक कार्यालयामधून जनसामान्य माणसांचे नेहमीच आम्हाला फोन येत असतात. यावरून असे लक्षात आलं की अनेक अधिकारी आणि कर्मचारी हे परतूर मुख्यालय न राहता परतूर, जालना, सेलू, संभाजीनगर या ठिकाणाहून अपडाऊन करतात आणि यामुळं रेल्वेचं जसं वेळापत्रक आहे त्यानुसार इथले कार्यालयाचं कामकाज हे चालू आहे असं निदर्शनास आलं. अनेकदा या संदर्भात माझ्यासह अनेक माझे सहकारी पत्रकार बांधवांनी बातम्या लावलेल्या आहेत, परंतु बातम्यांना कुठलाही फरक पडलेला नाही. आणि म्हणून मी 11 जून रोजी उपविभागीय अधिकारी परतूर यांना एक निवेदन दिलं आणि त्यांना मागण्या केल्या की जे अधिकारी आहेत आणि कर्मचारी अपडाऊन करणार आहेत त्यांना मुख्यालय राहणं बंधनकारक करा. बरेचसे कर्मचारी कार्यालयात येतात परंतु कोणाच्याही खुर्चीवर बसतात. एखादा सामान्य माणूस टेबलवर जातो आणि म्हणतो माझं हे काम करा, ते म्हणतो इथं साहेब नाहीत. म्हणजे गळ्यात ID card नसल्यामुळं कोण खुर्चीवर बसलं आहे आणि कोण नाही हे कळत नाही. आणि म्हणून त्यांना प्रत्येक कर्मचाऱ्यांना शासकीय नियमानुसार गळ्यात I card घालणं बंधनकारक करावं, अशा 4-5 मागण्यासंदर्भात मी निवेदन दिलं होतं. 11 जूनपासून आत्तापर्यंत कुठलीही कारवाई झालेली नसल्यामुळं आज सकाळपासून सकाळी 10 वाजल्यापासून आमरण उपोषणाला मी सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत परतूरमधल्या सर्व शासकीय कार्यालयातल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे ॲड्रेस मला सापडत नाहीत की हे नेमके कुठं राहतात, तो पुरावा माझ्यापर्यंत येत नाही, तोपर्यंत मी आमरण उपोषण हे कायमस्वरूपी ठेवणार आहे. धन्यवाद.